म्हण आता काय म्हणायचं होतं, म्हण ना.
धरला.
Hello, hi guys,
Hello.
hi guys,
Hi guys.
कसे आहेत?
Cat.
या जिलबी खायला.
Ah, yeah.
तू एकला खातोस ते बोलले आहे की आम्हाला, त्यांना बोलतो का खायला?
<laughs>
वय रे या जिलबी खायला मग.
काय म्हणते काय म्हणते? हा बाय ग.
बघ की
दुकान कोण?
इथं हाय त्या माणसाला खाऊ देत नाही, माझा ठेवा म्हणतोय.
तुझी आजी.
आणि त्यांना म्हणायला लागला या तुम्ही जिलबी खायला म्हण.
Come on, go.
आता काय करू, खाऊ नको म्हण,
खावा.
Ay.
हं, त्याला दे.
Come on, go.
खा नको का तू?
Um.
जाऊ नको सोन्या तिकडे, बस इथे.
हे हे आपण कोण आहे?
नाही खात, नाही खात, बस. ऐ, नाही खात, बस इकडे.
त्याची पिशवी दे त्याच्यात. जाऊ दे दे.
लई पोरगा आगाव बाबा, डेंजर पोरग.
चल ए धर काय.
बस इकडे नट्या, लई पोरगा आगाव बरी. पिशवी घेऊन आला शेवटी इकडं. जिलबी द्या म्हण माझी माझी. लॉक मध्ये बघायला लागलेत बरं का तुला लोक नट्या, आगावपणा करतोय पोरग म्हणतात बरं. बघू दे, बघू दे तुला लॉक मध्ये. बघा बघा कसं खाऊ नका म्हणते सगळ्यांना. बघा ह्याला, बघा
म्हणलं आल्यावर खाय लुकरू म्हणून ठेवलं.
बघ आता खाऊ दे त्यांना बी दम द्यायला वैर तू.
नाही घेत काय
याला तेवढं तुझे एक याला.
रील बनवायचं तर मूडच होईना झालाय. दोन दिवस झाले की मैत्रीण आली होती म्हणून तिने तेवढा बनवून दिल्या, तेवढ्याच रील आहेत. नंतर मी काय बनवल्या पण नाहीत, हाय त्याच पोस्ट केल्या. इच्छाच होत नाही मला घरात रील बनवायची आता.
कुण्या राजेश पटराड लागली गे बाबा.
हा अजून पाहिजे नाही नको नट्या.
त्याला काढून दे ग तिकडं. त्याला दे तिकडं.
बघू दे, बघा बघा कसं रडतंय बघा पोरग, रडतंय हो का हो का नुसतं रडतंय.
अरे रे रे रे.
हस बघायला लागलं, हस पहिलं देते. आणि आणि प्लेट आण
डोंगरवाणीच म्हणून घेऊन जा.
पोरग आणतो, धर तशीच प्लेट जरा खावा तोडून.
चला. सगळी चटणी टाकलं, छान झालं म्हणते त्याला.
नाही तिनं चकून दुसरी केली ना मग.
खा.
दुसरून दे.
दुसरी केली.
हा तोडून देऊ इकडं.
तू. नको, तुलून दे, नको. नको देऊ.
गप खा, बडवून लय तुला. हळू खा, हळू
अरे
हळू हळू थांब.
म्हणा गाणं.
ला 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 ला
लाला असंच आहे गाणं लाला.
म्हण रे गाणं, थांब आहे, म्हण गाणं.
ला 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 ला
अजून म्हण ना गाणं. झालं, संपलं. ती कुठलं गाणं म्हणायला माहिती का? लाल काय ते कुठलं कुठलं मला आठवणा झालं आता ते गाणं.
आता ला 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 मला
कुठलं? ला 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 कुठलं? तीच मा गाणं म्हणायला ना तू म्हण आता. आत्यानं म्हणली ना, तू म्हण.
ला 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 ला.
हम्म, ती गाणं आहे ती. राजा तू तू माना राजा रे राणी मी, ती गाणं म्हणाले. त्या गाण्यावर व्हिडिओ बी काढलेला माया संग हाय तो इन्स्टाला.
या या.
आ, ला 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 ती गाणं त्याला पाठ आहे. ती गाणं ला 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 असं गाणं आहे. जिबली खाल्ला तूच नको रे सारखं सारखं चावीन बरं का मी तुला सांगायले. कसं मस्तीचा कशी मस्ती चालू अंग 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 अंग. चाव अजून, चाव चाव तुला, चाव चाव अंग, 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 अंग. चाव अजून तुला, चाव तिकडे चावतो. कसं चावलं तुला आत्यानं? लागोपणा करते सारखं, असं डवचा डवची चालू असते. कसं चावलं तुला आत्यानं? हा देवा देवा अयो देवा, आता काय करू? हे काय देवा?
टेन्शन
टेन्शन, बापरे, टेन्शनच आलंय म्हण त्याला. आता काय खरं नाही पोरग बाबा, ही डेंजर पोरग आहे. कसं टेन्शन येतं तुला? ऐको ऐको नको गपरा. उद्या तुला नेत नसते मी गार्डनला. मी उद्या गार्डनला जाणार आहे.
बटन डबतो उद्या
हा हा काय बटन दाबायची बॅटरी होय तुला?
उद्या
हम्म, आणते हा.
उद्या उद्या सकाळ.
हम्म. तू गार्डनला येत नाही का? मी जाणार आहे उद्या गार्डनला. मी चालले, तुला नेत नाही गार्डनला. कुठं जायचं तुला?
पिल्या तुझं फेकून दिलं
काय मोडून टाकलं सगळं, काय ठेवायला
पिल्या तोडून टाकला.
काय ग?
हे बघ हे.
हे काय?
फिरते का त्याला?
काय मोडलंय हे.
फुक ना, फुक बरं, समोर फुक, समोर का मग साईडला नाही.
हा.
हा फिरतय ना, समोर फिरतय की. वा, कुणाचं आहे रे?
माझा
दाखव ना त्यांना काय ते. बघा काय आहे.
फंक लाव.
फंका लाव, फंका ना फुक तिथं, फंका लाव मग.
नको लावू ग मम्मी पंखा.
थंड वाजायली बाय मला.
आज बघ ना, उगाच मम्मी पंखा लाव. नको लावू मम्मी पंखा, नको बंद कर.
काय बी करते या. मुरगाळून पडली होती हिनं वा देऊन मावळताना झोपलीच का मग. मला थंड वाजून यायला लागली.
आई हातरून पांघरून घेऊन झोपली होती मी आले तेव्हा साडेसहाला.
बघ तर.
मीच म्हणलं तिला, म्हणलं आई जरा उठून बस म्हणलं, मग तेव्हा उठून बसली. ए फुरप, हा फुक फुक फुक, जोरात फुक, समोर फुक. हा फुर्र असं फुकलं होतं.
काय ती काय झेंडा काय ते आता काय
काय नाही ग बस बाबा. झेंडा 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 वर वर, ही ही झेंडा, ही ही झेंडा ही आहे.
जा काय
ही काय?
काय
हा
काय
डाळीला फेस आलाय,
खराब झाली डाळ
फेस आलाय.
कर की आणि किती डाळ आणतीस रोज?
ती, नको ना, पण दुसरीच करावं लागल. खराब झाली ती डाळ,
जास्त टाकायचं. किती खायचं माणसाचं ते काय कुठं
किती घट मोठी डाळ.
ए, ते कुणी खाल्लं नाही, तू खाल्ली नाही, त्या दिदीनं खाल्ली नाही डाळ.
काय कसं अगं?
डाळ
बघ आता आपल्यावर चाल.
आणि मी मामी सकाळी खाल्ली की जग मारली की मग रात्री नाही खाल्ली म्हणून का सकाळी नाही खाल्ली?
हा ना, बघ आता, बघ की.
कशावर खाल्ली भाकर?
हम्म
भात भाकर बी नाही खाल्ली का?
ती छान झालता मम्मी, पण झिंग टाकून ती फ्लावर चांगली झालती.
भात खाल्ला की ग.
भरपूर आहे फुलावर, काय करत नाही
आणि फुलावर आहे.
हाय ना.
हाय.
हो.
दादाला बोलव रे, दादा बघायला लागला. ये म्हणा दादा, ये
ए दादा, ये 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 ये. दार उघड के, दार उघड
ये म्हणा,
ए, ये रे, ये ये
के, उघड के दार.
ये म्हणा दादा, ये.
ये. नग म्हणताय ते बी, बघ नग म्हणताय,
आवाज दे रे दादाला.
दादा
ये रे दादा, ये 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 तो ये ये ये
नग म्हणताय.
<laughs>
ये ये रे दादा, ये रे, ये रे दादा. दादा येडाच आहे.
जाऊ दे, लय आगाव आहे दादा, जाऊ दे, जाऊ दे,
येऊ दे येऊ दे
बस.
येऊ दे, कशाला येईना, जाऊ दे.
येऊ दे येऊ दे येऊ दे
गप्र शांबड्या, ऐ बडवीन बर का नट्या, तुला गार्डनलाच नेत नाही तू, सरक जा तिकडं.
अगं दोन तीन आणि तुझे
येतो गार्डनला यायचं तुला? हे हे घेऊन येतो गार्डनला.
येतो
कुठं
ती गंधन गंधन
कुठं घेतो, कुठं येतो, कुठं गांधनला येतो? लय पोरगा अगं, गांधनला येतो म्हण मी.
काय म्हणते करते ना
हा आजीला घेऊन जायचं का? म्हाताऱ्या आजीला घेऊन जायचं आपल्या? नको.
तुम्ही जावा की दोघ जण म्हातारा आजीला कशाला
रडती सारखं, रडती म्हण ग तू सारखा, त्यालाच म्हणाला रडती सारखं.
कवा होय.
मग आपली आजी आहे सोन्या, घेऊन जाऊ नटा.
ए चेंबड्या नाकाच्या पोरा.
मम्मी, ए मम्मी, काय म्हणायला बघ ना पिल्या, मी म्हणलं आपल्या म्हाताऱ्या आजीला घेऊन जाऊ, रडती सारखं नको म्हण.
ये मी येते रे. हो गार्डनला.
घेऊन जायचं का आजीला?
रडते म्हणा सारखं.
तोड तोड तोड.
गप्र नटे तुटताय. कोण आणत नाही तुला दुसरं, आता भेटत नाही ती परत.
आता कुठं
तोडू नको, उग शांत बस, ठेव खाली. ठेव. असं घेऊन त्या हातात घेऊन त्याला पळावं लागतं तेव्हा ते फिरतय ना त्या.
अगं आई, इकडं पण पळताना तोडा लागले ते.
खाली पळावं लागतं हातात घेऊन ना त्या, खाली पळावं लागतं जोरात तेव्हा ते फिरतय.
वाऱ्यात हिंडावं लागतं ते काय ते घरातच.
असं पळतो का तू आता? काय कर आया शेंबड्या.
त्याच्या घरात टाकतंय बघ वारं.
हम्म.
मग त्याच्याकडे तिकडं ते आता ए.